नमस्कार मंडळी, दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्याही घरी दीपावलीची अशीच तयारी सजावट छान केली होती. त्यानंतर चांदणी लावली आणि चांदणी खूप छान चमकत होती. तर माझ्या लहानपणी दीप दिवाळीला वाळूचे किल्ले बनवले जायचे. त्यानंतर सगळीकडे मंदिरात अगदी कडू पा तीर्थ दिलं जायचं. तर आता ह्या पद्धती हळूहळू लोप पावत चालल्यात. काही ठिकाणी अजूनही चालू आहेच म्हणा, पण बऱ्यापैकी आता सगळ्या गोष्टी बदलत चालल्यात काळानुसार. तर असो, मा आता हे दरवाजाला पण मी छान तोरण लावलं होतं. त्यानंतर दिव्यांची आरास, कायम मातीचे दिवेच असतात आणलेले, त्यामुळे आम माझ्या घरी तरी मी मातीचेच दिवे वापरते, कारण दिवाळी हा सण दिव्यांचाच सण आहे असं म्हणतात आणि किती तेजमय वाटतात ना दिवे. तर अशा प्रकारे एक एक दिवा लावून घेतला आणि अगदी पहाट म्हणतात, अभ्यंग स्नान वगैरे होऊन सगळं झाल्यानंतर ही अशी दिव्यांची आरास केली. खूप सुंदर वाटत होतं. दरवाजामध्ये रांगोळी काढली आणि आपलं ते कारेटं असतं ते फोडलं. त्यानंतर गोविंदा गोपाळा म्हटलं आणि अशा प्रकारे माझी दिवाळी साजरी होते. तर त्यानंतर देवाला फराळाचा नैवेद्य दाखवला. हे बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.